बुलेटिनची सुरुवात करूया पुण्यातल्या बातमीनं. पुण्यातल्या वाघोली येथील केसनंद फाट्यावरती भीषण अपघात झालाय. मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेल्या डंपर चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलंय आणि यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे. या अपघातामध्ये सहा जण गंभीररित्या जखमी झालेत. या प्रकरणी डंपर चालकाला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना रात्री बारा ते एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जखमींवरती ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हे सगळेजण कामगार आहेत आणि रविवारी रात्रीच ते अमरावती इथून कामासाठी पुण्यामध्ये आले होते.
किती जण लोक टोटल आले तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम गा काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
अं, राहायला या इथंच इथंच.
हा, इथं इथं इथंच राहा म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ॲटोमॅटिक येऊन डायरेक्ट हे केलं.
मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, या अपघातामध्ये कोण कोण मृत्युमुखी पडलंय, जखमींची प्रकृती सध्या कशी आहे आणि चालकाला अटक करण्या अटक करण्यात आल्याचंही कळतंय.
गजानन तोटरे असं या डंपर चालकाचं नाव आहे. तो मूळचा नांदेड जिल्ह्यातला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि जेव्हा अपघात घडला त्यावेळी तो दारू पिऊन डंपर चालवत होता असं स्पष्ट झालेलं आहे. जखमी झालेले किंवा मृत्युमुखी पडलेले हे सगळे कामगार आहेत आणि गेल्या अनेक दिवसांपासून ते रस्त्याच्या कडेला बिगारी काम करत होते आणि रस्त्याच्या कडेलाच त्यांच्या झोपड्या होत्या. काल रात्री काही जण झोपड्यांमध्ये झोपलेले होते तर काही जण रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवरती. मात्र दारूच्या नशेत असलेल्या या गजानन तोटरेंनी रस्ता सोडून त्याचा डंपर या फुटपाथवरती घातला आणि त्यामध्ये हे चिरडले गेले. तिघांचा मृत्यू झालाय आणि जे सहा जण जखमी आहेत त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. प्रज्ञा.
मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.